काँग्रेस मुस्लिम धार्जिणी आहे. शरद पवार सतत मुस्लिमांचं लांगुलचालन करत आलेले आहेत आणि आता कोमटराव सुद्धा त्याच वाटेवर चालत आहेत. मित्रांनो, यांचा मुस्लिम धार्जिणेपणा इतका वाढलेला आहे की यांनी मुस्लिमांच्या सरसकट सगळ्या मागण्या मान्य केल्या. पण महाभकास आघाडीचं हे नतद्रष्ट सरकार जर महाराष्ट्राच्या बोकांडी बसलं आणि महायुती जर पराभूत झाली तर काय होऊ शकतं आणि महायुती जिंकणं का गरजेचं आहे महाराष्ट्रामध्ये, हे आजच्या व्हिडिओमधून थोडंसं समजून घ्या मित्रांनो. हिंदूंनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, महायुती सत्तेत असणं महाराष्ट्रासाठी नव्हे तर हिंदूंसाठी सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आज नांदेड देगलूरमध्ये वक्फ बोर्डाने चारशे एकवीस जमिनींवर अधिकार सांगून सरळ सरळ सरसकट नोंद करायला सुरुवात केलेली आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये वक्फ बोर्डवर बिल येणार असून ते पास सुद्धा होणार. पण जर महाराष्ट्रात चुकून महाविकास आघाडी सत्तेत आली तर मात्र काही खैर नाही. आज ज्या ज्या हिंदू बांधवांचं महाराष्ट्रामध्ये घर आहे, जमिनी आहेत, शाळा मंदिरं आहेत, संस्था आहेत, यांवर वक्फ बोर्ड अधिकार सांगून परस्पर नोंदी करायला सुरुवात करेल आणि ते अधिकार काढून घेण्यासाठी महाभकास आघाडी सत्तेचा दुरुपयोग करून दिरंगाई तर करणारच, पण पाच वर्ष हिंदू बांधवांना कोर्टाच्या फेऱ्या मारून सुद्धा ही जमीन पुन्हा मिळेल याची गॅरंटी कोणीही देऊ शकत नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये महाभकास आघाडीचं सरकार येणं हे महाराष्ट्रासाठी अत्यंत धोकादायक आणि हिंदूंच्या सत्यानाशाचं कारण असणार आहे. काँग्रेस रूपी या वक्फ नावाच्या भस्मासुराचा वध करायचा असेल ना तर आपल्याला गेलेल्या जमिनी आणि आपलं गतवैभव पुन्हा मिळवायचं जर असेल तर महायुती सत्तेत येणं ही काळाची म्हणा किंवा हिंदूंची आता निकडाची गरज झालेली आहे. आज देगलूर बळी पडलंय. कानिफनाथ महाराजांच्या श्री क्षेत्र मढी येथील मंदिरासकट चाळीस एकर जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा ठोकलाय. उद्या आपल्या हिंदू बांधवांपैकी कुणाचं गाव किंवा कुणाची तरी जमीन असणार. आज देगलूरवासीय पीडित आहेत, उद्या दुसरं कोणीतरी असेल पण हिंदूच असेल हे शंभर टक्के खरंय. आता यात काही प्रश्न उपस्थित होतात की कायदा बनवल्यानंतर आणि आपली जमीन कायद्याने सिद्ध झाल्यानंतर वक्फ हक्क सोडेल, अगदी वक्फ हक्क सोडेल, पण जर ज्या ज्या राज्यामध्ये विरोधी पक्षांची सरकारे असतील तर तिथल्या हिंदू बांधवांना किती प्रोटेक्शन मिळेल, किती सुरक्षा पुरवली जाईल, हा खरं तर एक संशोधनाचा खूप मोठा विषय आहे. आणि ही लोक सहजासहजी जमीन खाली करतील हा सुद्धा संशयाचा भाग आहे. पण जर आपले सरकार म्हणजेच महायुतीचं सरकार जर महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं तर यांना हे सगळं करणं अत्यंत अवघड होईल. कदाचित यांना आपला बाड विस्तारा गुंडाळून महाराष्ट्रातून निघून सुद्धा जावं लागेल. हे सांगण्याचं कारण इतकंच आहे की जे पी सी कमिटीच्या मीटिंगमध्ये तृणमूल काँग्रेसच्या खासदारांनी राडा घातला आणि कमिटीमध्ये जे विरोधक सदस्य आहेत त्या सगळ्यांनीच म्हणजे काँग्रेस, उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या सगळ्यांच्याच सदस्यांनी म्हणजेच खासदारांनी वक्फचं समर्थन केलं आणि हे मीटिंग अर्धवट सोडून निघून गेले. थोडक्यात काय तर काही ना काही कारण काढून शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस यांचे खासदार वक्फ बोर्डाने बळकावलेल्या जमिनींना प्रोटेक्शन देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आणि त्यातून मुस्लिम लांगुल चालन करणार, हिंदूंचं खच्चीकरण करणार, वोट बँकेला पुरेपूर खुश करण्याचा प्रयत्न करणार. मात्र या सगळ्यामध्ये हिंदू भरडला जाणार हेही तितकंच शंभर टक्के सत्य. आज हिंदू जातीपातीमध्ये विभागण्यात आलेला आहे आणि कमालीची आश्चर्याची गोष्ट म्हणजे याच जातीपातीमध्ये विभागण्यात जाण्याला हिंदू स्वतःची शान समजत आहे, हिंदू याला शान समजून मिरवत आहे. मात्र याच हिंदूंनी एकदा वक्फ न्यायालयात ज्या हिंदू बांधवांच्या जमिनी बळकावल्या गेल्या आहेत ना, त्यांची एकदा भेट घ्यावी. शेजारच्याच कर्नाटकामध्ये एक चक्कर मारून या मित्रांनो. कर्नाटकामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या हजारो एकर जमिनी वक्फ बोर्डाने ताब्यात घेतल्या. आज त्या शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे की ते आपली शेती सुद्धा करू शकत नाहीयेत, त्या शेतीमध्ये पीक घेऊ शकत नाहीयेत, त्या जमिनी विकू शकत नाहीयेत, कोणाला हस्तांतरण सुद्धा करता येत नाहीये. आणि कर्नाटक काँग्रेस सरकारचा वक्फ बोर्डाच्या या दादागिरीला संपूर्ण पाठिंबा आहे, समर्थन आहे. जरा त्या शेतकऱ्यांची वेदना समजून घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आज त्यांच्या बाजूने कोणीही उभं राहायला तयार नाहीये. कोणीही म्हणजे काय, त्या राज्यातलं सरकार. तुमच्या बाबतीत असं होऊ नये यासाठी तुम्हाला तुमचं हित बघणारं सरकारच या राज्यामध्ये निवडून आणावं लागणार आहे. वक्फ बोर्डाने लुबाडलेल्या, नागडं केलेल्या त्या कर्नाटकातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची वेदना जाणून घ्या, एकदा त्यांच्याशी बोला, म्हणजे तुम्हाला कळेल की वक्फ बोर्ड जमीन बळकावत असताना तुमची जात बघत नाही तर तुमचा धर्म बघतात. हिंदू धर्म बघतात आणि धर्म बघून तुमच्या जमिनी बळकावल्या जातात, तुमची जात बघून नाही. म्हणून तुम्हाला जर तुमच्या जमिनी वक्फ बोर्डाच्या घशात घालायच्या नसतील तर जातीपातीचे झेंडे आणि विरोधकांचे वेगवेगळ्या पक्षांचे झेंडे उरावर घेऊन हिंडू नका. तुमच्या खांद्यावर फक्त आणि फक्त भगवा असला पाहिजे. हिंदुत्ववादावर ठाम राहा, हिंदूंसोबतच राहा, हिंदूंची एकी वाढवा. जो पक्ष हिंदूंसाठी लढतोय, हिंदुत्वासाठी लढतोय त्या पक्षाला मतदान करा.
हिंदुत्ववादी विचार असलेल्या उमेदवारालाच निवडून आणा. काँग्रेसतर्फे उद्धव ठाकरे यांच्यातर्फे आणि शरद पवार यांच्यातर्फे सुद्धा भरमसाठ खोटा नरेटिव्ह पसरवण्यात येतोय. त्या खोट्या नरेटिव्हला अजिबात बळी पडू नका मित्रांनो. उद्धव ठाकरे घसा फाडू फाडू प्रत्येक सभेतून सांगतात आमचं हिंदुत्व वेगळं, आमचं हिंदुत्व वेगळं. हिंदूंच्या जमिनी वक्फ बोर्डाच्या घशात घालणं आणि हग हाऊस बांधणं हे यांचं हिंदुत्व आहे का? नाथ संप्रदायाच्या नाथ शिष्यांना, नाथ अनुयायांना आमचा एक प्रश्न आहे. नाथ संप्रदायाच्या महान अशा कानिफनाथ महाराजांच्या श्री क्षेत्र मढी अहिल्यानगर येथील मंदिरासकट चाळीस एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने ताबा मिळवलेला आहे. तुमचा हा कोमटराव त्याबद्दल एक शब्द तरी बोलतोय का सभेतून? नाथ संप्रदायाच्या याच सगळ्या नाथ अनुयायांना आम्हाला प्रश्न करायचा आहे की कानिफनाथ मंदिराबद्दल अमोल कोल्हे, शरद पवार किंवा सुप्रिया सुळे एक शब्द तरी आपल्या सभेतून बोलतायत का? कानिफनाथ महाराजांच्या मंदिराच्या ट्रस्टला तीन वेळा वक्फ बोर्डाने नोटिसा बजावलेल्या आहेत. यावर काँग्रेसचा नाना पटोले किंवा काँग्रेसचे ते पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्यापैकी एक शब्द तरी उच्चारला गेलाय का? उद्धव ठाकरे, शरद पवार, अमोल कोल्हे, जितुद्दीन आव्हाड, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखे नेते कानिफनाथ मंदिराबद्दल एक शब्दही बोलायला तयार नाहीयेत. याबद्दल हे आपल्या सभेतून काहीही जाहीर करायला तयार नाहीयेत किंवा कानिफनाथ महाराजांच्या या मंदिराला पुन्हा एकदा हिंदूंच्या ताब्यात आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करूत असं सुद्धा बोलायला तयार नाहीयेत. या विषयाकडे या लोकांनी अत्यंत सोयीस्करपणे दुर्लक्ष केलेलं आहे. तेव्हा नाथ संप्रदायाच्या सर्व नाथ अनुयायांना आमची विनंती आहे की जर हे लोक तुमच्या मंदिराबद्दल, आपल्या मंदिराबद्दल जर एक शब्दही बोलायला तयार नाही तर उद्या वक्फ बोर्डाने कानिफनाथ महाराजांचं मंदिर खरंच जर ताब्यात घेऊन टाकलं तर काय करणार आहोत आपण? यांच्याकडे दाद मागायला जाणार आहोत का? आणि हे आपल्याला दाद देतील? हे आपल्याला हकलून लावतील. तेव्हा तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांनी आत्ताच सावध व्हावं, सतर्क व्हावं. महाराष्ट्रामध्ये महाभकास आघाडीचं सरकार जर सत्तेत आलं तर हिंदूंचा सत्यानाश अटळ आहे. हा सत्यानाश होऊ नये, आपली पुढची पिढी सुद्धा बर्बाद होऊ नये, यासाठी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणं अत्यंत गरजेचं आहे. कारण वक्फ बोर्डावर जर नियंत्रण आणायचं असेल तर ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी सरकार आणि महायुतीचं सरकारच आणू शकतं. महाभकास आघाडी किंवा काँग्रेस किंवा उद्धव ठाकरे, शरद पवार हे अजिबातच या बाबतीत काहीच करणार नाहीत. उलट हे त्यांना पाठिंबाच देणार आणि तुमचं हिंदूंचं खच्चीकरण असंच होत राहणार. हे होऊ नये यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार असणं गरजेचं आहे. नाहीतर काँग्रेस शासित राज्यांमध्ये हिंदूंची जी दुरावस्था झालेली आहे तशीच दुरावस्था छत्रपतींचा महाराष्ट्र म्हणवल्या जाणाऱ्या या राज्यामध्ये सुद्धा होईल. तेव्हा हिंदू माता बंधू भगिनींनो, वेळीच जागे व्हा, वेळीच सावध व्हा, सतर्क व्हा.
आपल्या तलवारीच्या आणि मनगटाच्या जोरावर जाज्वल्य हिंदुत्वाचा स्वाभिमान बाळगत ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या यवनांना पाणी पाजलं त्या यवनांना बोकांडी बसवणारी महाभकास आघाडी यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये गाडून टाका. हिंदूंनो एक व्हा, एकी वाढवा, बटेंगे तो कटेंगे हा केवळ नारा नाहीये, तर हे आता इथून पुढे आयुष्य जगण्यासाठीचं आपलं तत्व आहे, हे लक्षात घ्या. वीस तारखेला मतदान करत असताना आपण स्वाभिमानी हिंदू आहोत, आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत याचा विचार करा आणि हिंदू म्हणून मतदान करा. हिंदूंची एकी वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलं, ज्यावरून तथाकथित महात्म्याने, तथाकथित राष्ट्रपित्याने कोट्यावधी हिंदूंचं आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्री राम यांच्या मूळ पवित्र भजनामध्ये ईश्वर अल्ला टाकून ते भजन सुद्धा भ्रष्ट करून टाकलं आणि आपल्याकडचे काही हिंदू अजूनही ते भ्रष्ट भजनच गात आहेत. अहो, भ्रष्ट भजन गाऊन तुम्हाला राम पावणार आहे का? रामाची भक्ती पूर्ण होणार आहे का? ईश्वर अल्ला तेरो नाम कशाला म्हणायचं रे? सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम आपण म्हणू शकत नाही का? तेव्हा हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून प्रभू श्री रामांचं हे पवित्र आणि मूळ राम भजन सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ आणि पवित्र राम भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा, त्यांच्याकडून पाठ करवून घ्या, त्यांच्यावर सुद्धा संस्कार करा. इथून पुढे ईश्वर अल्ला तेरो नाम असं सर्व धर्म समभावाचा ढोल वाजवत आणि भाईचाऱ्याची पोंगी वाजवत अजिबातच म्हणण्याची गरज नाही. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हिडिओच्या लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांचं मूळ भजन ऐका, लोकांना सुद्धा ऐकवा, आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर करा आणि त्यांना सुद्धा हिंदू प्रपंच महाप्रपंच या यूट्यूब चॅनलशी जोडले जाण्याचं आवाहन सुद्धा करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुरू करण्यात आलेली आहे, ती मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या मित्रांनो. आपण यातूनच प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या नव्या नव्या योजना कल्पना राबवणार आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराशी जोडले जा आणि महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असावं की महाभकास आघाडीचं सरकार असावं हा निर्णय आता तुम्हाला वीस तारखेला घ्यायचा आहे. तेव्हा तुम्ही तो जो कोणता निर्णय घ्याल तो सतसत विवेक बुद्धीने घ्या, इतकंच आमचं कळकळीचं आवाहन आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतो, तेव्हा आपल्या प्रतिक्रिया पटापट द्यायला सुरुवात करा, कमेंट्स लिहायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.